श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. करी पाठ जो दत्तस्तुती ही त्रिकाळा, तयाच्या प्रतापे पडे भीती काळा. गुरु सर्व दारिद्र्य दुःखा निवारी, तुम्हा वीण श्री दत्ता मला कोण तारी. श्रीमद्भागवत महापुराणे सप्तमस्कंधे अथ नवमोऽध्यायः. प्रल्हादाने केलेली भगवान श्री नृसिंहांची स्तुती. नारद म्हणतात, अशा प्रकारे क्रोधावेशाने ज्यांच्या जवळही जाणे कठीण अशा श्री नृसिंहाच्या जवळपासही ब्रह्मदेव, शंकर प्रमुख सर्व देवगण जाऊ शकले नाहीत. तेव्हा देवांनी साक्षात लक्ष्मींना पाठविले. त्यांनी जेव्हा त्यांचे ते प्रचंड अद्भुत रूप पाहिले तेव्हा भयभीत होऊन त्याही त्यांच्याजवळ जाऊ शकल्या नाहीत, कारण असे अपूर्व रूप त्यांनी कधी पाहिले नव्हते की ऐकले नव्हते. तेव्हा ब्रह्मदेव आपल्याजवळच उभ्या असलेल्या प्रल्हादाला म्हणाले, बाळ, तुझ्या पित्यावर भगवान कोपले होते, तर आता तूच त्यांच्याजवळ जाऊन त्यांना शांत कर, असे म्हणून त्यांनी त्याला पाठविले. राजा, परम भगवत भक्त बाळ प्रल्हाद ठीक असे म्हणून सावकाश भगवंतांच्या जवळ जाऊन हात जोडून त्याने भूमीवर त्यांना साष्टांग नमस्कार घातला. आपल्या चरणांवर पडलेल्या त्या बाळाला पाहून देवांचे हृदय दयेने कळवळले. त्यांनी प्रल्हादाला उठवून त्याच्या डोक्यावर कालसर्पाने भयभीत झालेल्यांना अभयदान देणारे आपले आपले करकमल ठेवले. त्यांच्या करकमलाचा स्पर्श होताच त्याचे सारे पाप धुवून गेले. त्याला त्याच क्षणी परमात्मतत्वाचा साक्षात्कार झाला. त्याने मोठ्या प्रेमाने आणि आनंद विभोर होऊन भगवंतांचे चरणकमल आपल्या हृदयात धारण केले. त्यावेळी त्याचे सर्व शरीर पुलकित झाले. हृदयामध्ये प्रेमधारा आणि डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. प्रल्हाद भावपूर्ण हृदयाने आणि अनिमिष नेत्रांनी भगवंतांना पाहत होता. भावसमाधी स्वतः एकाग्र होत प्रेम गदगद वाणीने त्याने त्यांची स्तुती सुरू केली. प्रल्हाद म्हणाला, ब्रह्मदेव इत्यादी देव, ऋषी, सिद्ध इत्यादींची बुद्धी नेहमी सत्वगुणी असते, तरीसुद्धा ते आपल्या प्रवाही वाणीने आपल्या विविध गुणांचे गायन करून अजूनही आपल्याला संतुष्ट करू शकले नाहीत. मी तर घोर असुर जातीत जन्मलेला, माझ्याकडून आपण संतुष्ट व्हाल काय? मला तर वाटते की धन, कुलीनता, रूप, तप, विद्या, ओज, तेज, प्रभाव, बल, पौरुष, बुद्धी आणि योग हे सर्व गुण परमपुरुष भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी पुरेसे नाहीत. परंतु भक्तीने मात्र भगवंत गजेंद्रावर सुद्धा संतुष्ट झाले होते.
माझ्या समजुतीप्रमाणे 12 गुणांनी युक्त असलेला ब्राह्मणसुद्धा जर भगवान कमलनाभांच्या चरणकमलांना विन्मुख असेल तर त्याच्यापेक्षा ज्या चांडाळाने आपले मन, वाणी, कर्म, धन आणि प्राण भगवंतांच्या चरणी समर्पित केले आहे तो श्रेष्ठ होय. तो आपल्या कुळाला सुद्धा पवित्र करतो, पण आपल्या मोठेपणाचा अभिमान बाळगणारा ब्राह्मण नाही. सर्वशक्तिमान प्रभू आपल्या स्वरूपाच्या साक्षात्कारानेच परिपूर्ण आहेत. आपली अज्ञानी पुरुषांकडून पूजा करून घेण्याची त्यांना आवश्यकता वाटत नाही. भक्तांच्या हितासाठीच ते त्यांनी केलेल्या पूजेचा करुणेने स्वीकार करतात. जसे आपल्या मुखाचे सौंदर्य आरशात दिसणाऱ्या प्रतिबिंबालाही सुंदर बनविते, तसेच भक्त भगवंतांचा जो जो सन्मान करतो तो परत त्यालाच प्राप्त होतो. म्हणूनच मी कोणतीही शंका मनात न आणता माझ्या बुद्धीनुसार सर्व प्रकारे भगवंतांचा महिमा वर्णन करीत आहे. या महिमा गायनामुळे अविद्येमुळे संसार चक्रात सापडलेला नीच जीव तत्काळ पवित्र होतो. भगवन, आपण सत्वगुणाचे आश्रय आहात. हे ब्रह्मदेवादी सर्व देव आपले आज्ञाधारक भक्त आहेत. आम्हा दैत्यांप्रमाणे ते आपला द्वेष करीत नाहीत. प्रभू, आपण उत्तमोत्तम अवतार ग्रहण करून या जगाचे कल्याण आणि अभ्युदय व्हावा, तसेच त्यांना आत्मानंद प्राप्त व्हावा म्हणून अनेक प्रकारच्या लीला करीत असता. आपण असुराला मारले, आता आपला क्रोध शांत करावा. जसे विंचू, साप इत्यादींना मारल्यामुळे सज्जनसुद्धा सुखी होतात, त्याचप्रमाणे या दैत्याच्या नाशाने सर्व लोकांना सुख प्राप्त झाले आहे. आता सर्वजण आपल्या शांत स्वरूपाची वाट पाहत आहेत. नृसिंहदेवा, भयापासून मुक्त होण्यासाठी भक्तजन आपल्या या स्वरूपाचे स्मरण करतील. हे परमात्मन, आपले मुख अत्यंत भयानक आहे. आपली जीभ लवलवत आहे. डोळे सूर्याप्रमाणे आहे. भुवया उंचावलेल्या आहेत. दाढा तीक्ष्ण आहेत. आतड्यांची माळ रक्ताने माखलेली आयाळ, भाल्याच्या टोकाप्रमाणे उभे असलेले कान, दिग्गजांना सुद्धा भयभीत करणारा सिंहनाद आणि शत्रूला फाडणारी आपली ही नखे पाहून मी थोडासुद्धा भ्यालो नाही. हे दीनबंधो, मी भयभीत झालो आहे तो या असह्य आणि उग्र संसारात भरडला गेल्यामुळे. आपल्या कर्मांनी बांधला जाऊन मी या भयंकर दैत्ययोनीमध्ये फेकला गेलो आहे. हे नाथ, आपण प्रसन्न होऊन सर्व जीवांसाठी शरण जाण्यास योग्य आणि मोक्षस्वरूप अशा आपल्या चरणकमलाजवळ मला केव्हा बोलवाल? हे अनंता, मी ज्या ज्या योनींमध्ये गेलो त्या सर्व योनींमध्ये प्रियजनांचा वियोग आणि अप्रियजनांचा संयोग करून देणाऱ्या दुःखरूप आगीमध्ये होरपळत राहिलो. ते दुःख नाहीसे करण्याचे जे औषध आहे तेही दुःखरूपच आहे. आपल्यापासून वेगळ्याच वस्तूंना आत्मा समजून मी भटकत आहे. ज्या योगे मी आपली सेवा करू शकेन ते साधन मला सांगा. हे प्रभो, आपणच आम्हाला प्रिय आहात, आमचे सुहृद आहात.
आपणच सर्वांचे परमदैवत आहात. आपल्या चरणांपाशी राहणाऱ्या भक्तांच्या संगतीत ब्रह्मदेवांनी गायलेल्या आपल्या लीलाकथा गात मी सहजपणे त्रिगुणांपासून मुक्त होऊन या संसार सागरातून पलीकडे जाऊ शकेन. हे नृसिंहदेवा, या जगातील दुःखी लोकांची दुःखे नाहीशी करण्याचे जे उपाय मानले जातात ते आपण उपेक्षा केल्यास तात्पुरतेच असतात. जसे आई वडील मुलांचे रक्षण करू शकत नाहीत, औषध रोग नाहीसा करत नाहीत आणि समुद्रात बुडणाऱ्याला नाव वाचवू शकत नाही. सत्वादी गुणांमुळे वेगवेगळ्या स्वभावाचे अर्वाचीन पिता वगैरे आणि प्राचीन ब्रह्मदेव इत्यादी कर्ते आहेत. त्यांना प्रेरणा देणारे आपणच आहात. ते आपल्या प्रेरणेने ज्या आधारामध्ये, ज्या निमित्ताने, ज्या साधनांनी, ज्यावेळी, ज्याच्या प्रेरणेने, ज्याच्या संबंधी, ज्याच्यापासून, ज्याच्यासाठी, ज्या रीतीने जे काही उत्पन्न करतात किंवा रूपांतरित करतात ते सर्वजण आणि ते सर्व काही आपले स्वरूप आहे. पुरुषाच्या संकल्पानुसार काळामुळे गुणांमध्ये क्षोभ झाल्या कारणाने माया मनप्रधान लिंगशरीर निर्मिती करते. हे लिंगशरीर बलवान, कर्ममय तसेच वेदोक्त कर्मप्रधान आहे. हेच अविद्येने जीवाच्या भोगासाठी कल्पिलेले मन, 10 इंद्रिय आणि 5 तन्मात्रा या 16 विकाररूप आर्यांनी युक्त असे संसारचक्र आहे. हे जन्मरहित प्रभो, असा कोण पुरुष आहे की जो आपल्याला न भजता हे मनरूप संसारचक्र पार करू शकेल? हे सर्व शक्तिमान प्रभो, माया मला या 16 आरे असलेल्या चक्रात अडकवून उसाप्रमाणे पिळून काढीत आहे. आपण आपल्या चैतन्य शक्तीने बुद्धीच्या सर्व गुणांना नेहमी पराजित करता आणि काळरूपाने सर्व साध्य आणि साधने आपल्या अधीन ठेवता. मी आपल्याला शरण आलो आहे. आपण मला या चक्रातून ओढून काढून आपल्या जवळ घ्या. भगवन, ज्याच्यासाठी संसारी लोक अतिशय हपापलेले असतात ते स्वर्गात मिळणारे सर्व लोकपालांचे आयुष्य, लक्ष्मी आणि ऐश्वर मी पुष्कळ पाहिले आहे. ज्यावेळी माझे वडील थोडेसे रागावून हसत आणि त्यांच्या भुवया थोड्या वर चढत तेव्हाच ते संपत्ती त्यांच्याजवळ राहत नसे, पण माझ्या अशा या पित्यालाही आपण मारले. म्हणूनच संसारातील प्राणी ज्या ब्रह्मलोकापर्यंतचे आयुष्य, लक्ष्मी, ऐश्वर आणि इंद्रियभोग यांची इच्छा करतात ते मला नकोत, कारण अत्यंत शक्तिशाली काळाचे रूप धारण करून आपण त्यांना ग्रासले आहे हे मी जाणतो. आपण मला आपल्या दासांच्या सानिध्यात घेऊन चला. विषयभोगाच्या गोष्टी ऐकायला चांगल्या वाटतात, परंतु त्या मृगजळाप्रमाणे फसव्या आहेत. तसेच हे शरीरसुद्धा अगणित रोगांचे उगमस्थान आहे. कोठे ते मिथ्या विषयभोग आणि कोठे हे रोगयुक्त शरीर, दोन्हींची असारता जाणूनसुद्धा मनुष्य यापासून विरक्त होत नाही. मोठ्या कष्टाने प्राप्त होणाऱ्या भोगांच्या लहान लहान मधुबिंदूंच्या द्वारा तो आपली इच्छारूपी आग विझवण्याचा प्रयत्न करत असतो. हे प्रभो, कुठे या तमोगुणी असुर वंशात रजोगुणापासून उत्पन्न झालेला मी आणि कुठे आपली त्याच्यावरील कृपा. धन्य आहे आपण आपला प्रसाद स्वरूप जो कमलकर माझ्या मस्तकावर ठेवला आहे तो आपण ब्रह्मदेव, शंकर आणि लक्ष्मीच्या मस्तकावर सुद्धा कधी ठेवला नाही.
इतर संसारी जीवांप्रमाणे लहान मोठा असा भेदभाव आपण करीत नाहीत, कारण आपण सर्वांचे आत्मा आणि अकारण प्रेमी आहात. कल्पवृक्षासारखा असलेला आपला प्रसादसुद्धा आपली सेवा केल्यामुळेच प्राप्त होतो. सेवेनुसारच जीवांवर आपल्या कृपेचा उदय होतो. त्यासाठी जातीची उच्चता किंवा नीचता कारणीभूत नाही. भगवन, हा संसार ही एक अंधकारमय विहीर असून तीमध्ये कालरूपी सर्प डसण्यासाठी नेहमी तयार असतो. विषयभोगांची इच्छा करणारे पुरुष तीत पडलेले आहेत. त्यांच्या संगतीने मी सुद्धा त्यांच्या पाठोपाठ तीत पडू लागलो होतो. परंतु भगवन, देवर्षी नारदांनी मला आपला समजून तिथून वाचविले. असे असता मी आपल्या भक्तजनांची सेवा कशी सोडू? हे अनंता, ज्यावेळी माझ्या पित्याने मला मारण्यासाठी हातामध्ये खड्ग घेतले आणि म्हटले, जर माझ्याखेरीज दुसरा कोणी ईश्वर असेल तर तो तुला वाचवील, मी आता तुझे डोके उडवितो, त्यावेळी आपण माझ्या प्राणांचे रक्षण केले आणि माझ्या पित्याचा वध केला. मला वाटते की आपण आपले सेवक असणाऱ्या सनकादी ऋषींचे वचन सत्य करण्यासाठीच तसे केले.